Hello.
Hello.
Salim, PI Suryavanshi बोलतो, शहापूर पोलीस स्टेशन.
हां, बोला की.
ते काय तुम्ही व्यवहार पूर्ण केला नाही का त्यांचा?
हा बघा, मी त्यांचं त्यांचं गाठ घालून दिली, त्यांचं फोनवरनं बोलणं झालंय.
हां.
काय आणि
तुम्ही मला इथं येऊन काय कबूल केलं होतं? तुम्ही देणार आहात, माझ्यासमोर तुम्ही कबूल केलं होतं त्या लोकांचं.
मी देणार नाही म्हणून सांगितलं पैसे साहेब, ते डुप्लिकेट नोटाचे पैसे आहेत साहेब.
हां.
हां, हे डुप्लिकेट नोटाचे पैसे आहेत, आपण देणार नाही. मी गावातला एक चांगला माणूस आहे, त्या माणसाने सोडवायला मी आलतो, मी जाय जबाबदारी घेतली नाही.
हां. तू काय मला बोललास? तू तिथं आला त्यावेळेला काय बोललास मला तू?
काय म्हणून?
साहेब मी जबाबदार आहे इथं समोर माझ्यासमोर तू
मी ह्या माणसाने सोडवायसाठी जबाबदारी मी घेतली आहे.
जो जबाबदारी तू घेतली नव्हतीस. तू काय सांगितलंस व्यवहाराला 5 तारखेला मी कबूल आहे म्हणून. आता जर उद्या त्यांनी तक्रार दिली, हां हां, तू पोलीस स्टेशनला ये.
कबूल नाही, त्यांचं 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 ते साहेब त्यांचं त्यांचं बोलणं झालंय. हा, येतोय, तुम्ही कोल्हापुरात आहे?
तू पोलीस स्टेशनला ये, मग सांगतो तुला काय.
हा, येतो.
हां.
हा, ठीक आहे, ठीक आहे. हॅलो.
सलीम काय कुठे आहे?
ते कोल्हापुरात आहे.
कोल्हापुरात आहे. काय काय झालं? लावलेला वसीमला फोन?
कोणाला?
लावलेला का फोन वसीमला?
वसीमला फोन लावला, आधी साहेबाचा फोन आला होता मला काय.
बर, काय म्हणले?
हां, मी काय जबाबदारी पैशाची घेतली नव्हती. हां,
तुम्ही काय म्हणला सलीम भाया, माणसं आणून देतो म्हटला, पैसे जर नाही द्यायला जमलं तर.
मग ते माणसं तुम्हाला आणून देणार काय? आणि असलं काय मला सांगायला नाही.
मला फक्त काय करा, हां
मी आता तुम्हाला सांगतो, साहेबाला मी आले डुप्लिकेट नोटाचा विषय आहे म्हणलो, मी आता SP ऑफिसला जाणार आहे आता इथं.
हां,
काय मला हे टेन्शन झाले. मग तुम्ही त्यावेळी सोडाय नव्हता हो.
अहो मग सलीम भाई तुम्हाला जमत, तुम्ही रात्री कोण आलता 11 वाजता? तुम्ही आलता ना माझ्याकडे, मी तुम्हाला फोन केलतो काय?
बघा, मी आलतो, काय झाले काय पोझिशन आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हटला बघूया, तिसरं मी तुम्हाला दुपारी गाठ पडलो.
काय बघूया? तुम्ही सेंट्रल पार्कमध्ये तुम्ही बोलवला, तुम्ही मला फोन केला, तुमचा नंबर पण माझ्याकडे नव्हता.
अहो मी काय सांगवलोय, हे सगळं मान्य आहे हो.
तुमच्या शब्दाला मान दिली सलीम भाई, माझं चुकलं काय?
अहो आम्ही हे तुम्हाला सगळी स्टोरी सांगितली की नाही, काय झाले काय नाही, कसं होतंय.
बरं मी काय म्हणतो, मग तुम्ही त्यावेळी सांगायला पाहिजे होता त्या माणसांना सोडू नका, तुमचे पैसे निघणार नाही. तुमच्या शब्दाला मान देऊन चुकलं काय माझं सांगा बघू.
नाही, माणसं आणून देणार की तुम्हाला, माणसं आणून देणार की.
अहो मग ती विषय गरम विषय आहे तोपर्यंत होऊन जाऊ दे म्हणून सांगायला तुम्हाला.
म्हणजे ते झालं की माणसं.
वसीमभाईला बोलवून घ्या, मी साहेबाला घेऊन डायरेक्ट वसीमभाईला.
बघा, वसीमचा काय वसीमचा संबंध येत ना, वसीम यातलं ते
अहो तुम्ही बरं ठीक आहे, तुम्ही कुणावर विश्वास ठेवला असा? वसीमभाईवर ठेवला ना?
मी वसीमवर ठेवलं, वसीमचा काही संबंध नाही यात, वसीमनं जबाबदारी दिलाय.
मग मी काय म्हणालोय, मग जबाबदारी माणसालाच धरत्यात ना ह्याच्यामध्ये, मध्यस्थीमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे. मी बघा इथं या लावलं, डायमंड हॉटेल आहे, दवाखान्यात आहे, फोन करतो मी तुम्हाला.
तुम्ही आल्याला पहिला फोन करा, मी अहमदनगरला जाणार आहे बंदोबस्तला, मला वेळ नाही आज, विषय तेवढा त्या पोरांचा संपून जायचं आहे मला नगरला.
ठीक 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 ठीक.
हां.